एकनाथ शिंदे यांच्यासोबत ज्या चाळीस आमदारांनी बंड करून उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं त्या प्रत्येकाचा विधानसभा निवडणुकीत हिशोब करण्याचा चंग ठाकरेंनी बांधलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्हा तर त्यांच्या हिट लिस्टवर आहे. कारण म्हणजे या जिल्ह्यातील शिवसेनेच्या सहा पैकी पाच आमदारांनी ठाकरेंशी दगाबाजी केली. त्या प्रत्येकाला विधानसभेत पराभूत करण्यासाठी ठाकरेंनी डावपेच आखले आहेत. या सर्वांमध्ये सर्वात पुढे नाव आहे ते सिल्लोडचे आमदार व संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचं. सत्तार यांच्या विरोधात भाजपच्याच एका नेत्याला फोडून ठाकरेंनी मैदानात उतरवलं आहे. सध्या सिल्लोडमध्ये सत्तार विरुद्ध भाजप उद्धव सेना असं चित्र आहे. सिल्लोडमधील सत्तारांची गुंडगिरी संपवण्यासाठी प्रसंगी भाजपच्या कार्यकर्त्यांशीही हात मिळवणी करण्यास आपण तयार असल्याचे संकेत ठाकरेंनी एका सभेतून दिले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाला धडा शिकवण्याच्या या प्रयत्नात ठाकरेंना चक्क भाजपची साथ मिळत असल्याचं अनोखं चित्र सिल्लोडमध्ये पाहायला मिळतंय. काय आहे इथलं राजकारण जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. सिल्लोडचे तीन टर्मचे आमदार अब्दुल सत्तार हे तसे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते, अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक. पण जशी जशी काँग्रेसची लोकप्रियता घटू लागली तशी तशी त्यांनी त्यांचा हात सोडण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी आधी भाजपशी संधान साधलं, पण सिल्लोडची जागा शिवसेनेला सुटणार असल्यामुळे फडणवीसांनी त्यांना शिवसेनेत जाण्याचा सल्ला दिला होता. उद्धव ठाकरेंनीही मोठ्या मनानं त्यांना स्वीकारलं व उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीस मध्ये सत्तार पुन्हा निवडून आले. ठाकरे सरकारमध्ये मंत्रीही बनले. मात्र दोन हजार बावीस मध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा सत्ता हेच साध्य मानणाऱ्या सत्तारांनी शिंदेकडे निष्ठा वळवली व त्यांच्या मंत्रिमंडळातही मानाचं स्थान मिळवलं. जिकडे सत्ता तिकडे सत्तार असं त्यांचं गणित आहे. सिल्लोडमध्ये त्यांचं सर्वच जाती धर्मात चांगले संबंध असल्यामुळे त्यांना पराभूत करणं तसं अवघड. ज्या भाजपनं वर्षानुवर्षे सत्तारांचा विरोध केला त्यांना युतीच्या धर्मामुळे त्यांचं काम नाईलाजानं करावं लागतंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र सर्व भाजप संघ परिवारानं एकत्र येऊन काँग्रेसचे नेते माणिकराव पालोदकर यांना अपक्ष उभा करून सर्व सत्तार विरोधकांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी केली होती. तरीही सत्तारच निवडून आले अशी त्यांची किमया आहे. यावेळी मात्र सत्तारांना सर्वांनीच घेरलं आहे. सत्तार शिंदे सेनेचे उमेदवार असल्यानं भाजप त्यांना थेट विरोध करू शकत नाही. भाजपचे दोन हजार चौदा मध्ये पराभूत झालेले उमेदवार सुरेश बनकर यांनी उद्धव सेनेत प्रवेश करून सत्तार यांच्या विरोधात दंड थोपटलेत. ठाकरे यांनाही सत्तार यांच्या विरोधातील पारंपरिक प्रतिस्पर्धी मिळालाय. त्यांनीही बनकरांच्या पाठीशी ताकद उभी केली आहे.
विशेष म्हणजे कालपर्यंत सत्तारांना सर्व प्रकारची मदत करणारे भाजपचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हेही आता त्यांच्या विरोधात आहेत. याचं कारण म्हणजे सत्तार यांचा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ दानवेंच्या जालना लोकसभा मतदारसंघात येतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सत्तार यांनी दानवेंना दगा दिला व काँग्रेसच्या कल्याण काळेंचा प्रचार करून त्यांना निवडून आणलं. आता या पराभवाचा बदला घेण्यासाठी दानवेंनीही सत्तार यांच्या विरोधात दंड थोपटले आहे. भाजपमधून उद्धव सेनेत गेलेल्या बनकर यांना दानवे यांचं पाठबळ मिळतंय. दोन हजार एकोणीस मध्ये सत्तारांसोबत असलेल्या शिवसेनेची अर्धी फळी आता बनकरांच्या पाठीशी उभी आहे. राज्यात भाजप हिंदुत्ववादी मतदारांना एकत्र करण्यासाठी बटेंगे तो कटेंगेचा नारा देत आहे. मात्र सिल्लोड मतदारसंघात उद्धव सेनेचे लोक सत्तार या मुस्लिम उमेदवाराविरोधात सर्व हिंदूंना एकत्र करण्यासाठी भाजपच्याच या घोषणेचा वापर करू लागले. परवा उद्धव ठाकरेंनी सत्तार यांच्या विरोधात व बनकर यांच्या प्रचारार्थ सिल्लोडमध्ये सभा घेतली होती. त्यावेळी त्यांनी नेहमीप्रमाणे गद्दार वगैरे म्हणून सत्तार यांचा समाचार तर घेतलाच, त्यांच्या गुंडगिरीला पायबंद घालण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं. विशेष म्हणजे स्थानिक भाजप नेते व कार्यकर्ते सत्तार विरोधात काम करत असल्याचं लक्षात येताच उद्धव ठाकरेंनी भाजपशी असलेलं वैर विसरून या स्थानिक कार्यकर्त्यांना सत्तार यांच्या विरोधात साथ देण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे सत्तार मात्र धास्तावले आहेत. राज्यात मराठा समाज भाजप शिवसेना युती विरोधात आहे. बनकर हे मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे मराठा मतदार एक संघपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. भाजपचे बहुतांश मतदारसंघाचे लोक उद्धव सेनेचे मतदार, काँग्रेस राष्ट्रवादी समर्थक असे सर्व पक्षीय बनकरांच्या पाठीशी उभे आहेत. विशेष म्हणजे रावसाहेब दानवेंसारखा बडा नेता बनकरांच्या पाठीशी असल्यानं यावेळी सत्तारांचा पराभव जुळून आल्यासारखी परिस्थिती आहे. पण सत्तार यांना हलक्यात घेऊनही चालणार नाही. त्यांच्याकडे मनी, मसल पॉवर अशी सगळी शस्त्र आहेत. सर्व जाती धर्मात त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. मुस्लिम असले तरी कोणत्याही मंदिरात, धार्मिक कार्यक्रमात किंवा भंडाऱ्यात जाण्यास ते कधीही मागे पुढे पाहत नाहीत. गावागावात मंदिरांना वर्गणी देणं, गरिबांना साड्या व इतर वस्तूंचं वाटप करणं हे त्यांचे कार्यक्रम सुरूच असतात. मतदारांना आमिष दाखवण्यासाठी ते मागे पुढे पाहत नाहीत. आपल्या पराभवासाठी दंड थोपटणाऱ्या रावसाहेब दानवेंच्या मुलाला भोकरदन मधून तर मुलीला कन्नड मधून पराभूत करण्याची धमकी देण्यासही ते मागे पुढे पाहत नाहीत. अनेक वर्ष सत्तेत असल्यानं सत्तारांकडे पैशाची कमतरता नाहीये. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. अशा परिस्थितीत सिल्लोडची लढत अतिशय रंगतदार व अटीतटीची बनली आहे. विशेष म्हणजे महायुतीत ते फडणवीस व शिंदे यांच्याशिवाय कुणाचं ऐकतही नाहीत.
जमीन बळकावण्याचे अनेक आरोप त्यांच्यावर झाले. हायकोर्टानं मंत्रिपदावर असतानाही त्यांच्यावर अनेकदा ताशेरे ओढले, पण त्याचा काहीही परिणाम सत्तारांवर झाला नाही. सिल्लोडमध्ये सत्तार बोले दल हले अशी परिस्थिती आहे. पण या निवडणुकीच्या निमित्तानं सिल्लोडमधील सत्तारशाही संपवण्याच्या निमित्तानं का होईना उद्धव ठाकरे व भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांची अनोखी युती याच मतदारसंघात पाहायला मिळते आहे. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. आता या सर्वांची सामूहिक ताकद सत्तारांना घरी पाठवते की सत्तार सेठ सर्वांना पुरून उरतात, हे येत्या तेवीस नोव्हेंबरलाच कळेल.